आदर्श शिक्षण मंडळ संचलित आदर्श विद्यामंदिर व रामभाऊ जगताप हायस्कूलमध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती उत्साहात संपन्न. आदर्श शिक्षण मंडळ संचलित आदर्श विद्यामंदिर व रामभाऊ जगताप हायस्कूलमध्ये राजश्री शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे प्रत्येक महापुरुषांची जयंती साजरी केली जाते. वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा सुद्धा घेतली जातात. शाळेच्या मुख्याध्यापिका गीता खोचरे, रामभाऊ जगताप हायस्कूल अशोक शिंदे, बालवाडी विभाग प्रमुख सुनीता अलगुडे यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेस पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. आपल्या प्रास्ताविकातून गीता खोचरे शाहू महाराजांची दूरदृष्टी व त्यांचे विचार व्यक्त केले. यानंतर प्रशालेतील विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून राजश्री शाहू महाराजांचे कार्य सांगितले. सहाय्यक शिक्षिका नूतन चव्हाण यांनी गीतातून शाहू महाराजांना मानवंदना दिली. यावेळी केंद्र स्तरावर घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेत यश मिळवल्याबद्दल किरण संपतराव भोसले, पूर्व अजय खामकर, जुवेरिया इलाई मुल्ला, अर्चिता अमर कांबळे तसेच स्टेट लेव्हल अबॅकसमध्ये फर्स्ट रँक मिळवल्याबद्दल भक्ती जीवन शेलार व थर्ड रँक मिळवल्याबद्दल श्रीराज जीवन शेलार या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशालेतील शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश चिल्लाळ यांनी तर आभार अशोक शिंदे यांनी मानले.